मी आहे आता पवई या ठिकाणी आणि पवई या ठिकाणी असलेला कला विकास मंडळ आहे, त्यांचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि या वर्षी त्यांनी एक वेगळी थीम केलेली आहे आणि ती थीम काय आहे ती दाखवणार. तत्पूर्वी मात्र गणपती बाप्पाचं दर्शन घडवतोय. गणपती बाप्पाची ही जवळपास 8.5 ते 9 फुटाची ही मूर्ती आहे. अतिशय सुंदर आकर्षक अशी ही मूर्ती आभूषणाने पूर्णपणे हे केलेली आहे आणि त्याच्या मागे अयोध्येचं जे राम मंदिर आहे त्याची ती प्रतिकृती अगदी छोट्या ह्याच्यात परंतु आकर्षक अशी बनवलेली आहे या ठिकाणी. आणि जो देखावा तयार केलेला आहे तो अतिशय वेगळा देखावा आहे. यामध्ये रोमन लोक जे त्यांच्या घरामध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे घरामध्ये तयार केलेल्या वस्तू असतात किंवा ज्या खिडक्या काच असतात किंवा सुशोभित केलेलं असतं ते सगळं यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आपण विचारूया, ही थीम तयार केली नेमकी कशा प्रकारची ही थीम आहे?
नमस्कार, माझं नाव प्रकाश गावडे, मी कला विकास मंडळाचा अध्यक्ष आहे. ही थीम ह्याला म्हणतात की ही रोमन महल आहे, एक रोमन दरबार आहे. एक स्टीन ग्लास असं म्हणतो ना आपण, स्टीन ग्लास, त्याची एक थीम आहे. त्याच्यामध्ये असं याचं होतं की रोमनमध्ये ह्या प्रकारच्या प्रत्येकाच्या घरामध्ये खिडक्या असो, दरवाजे असो, त्यांचे छत असो, अशा प्रकारची कलाकृती केली जाते. याचं कारण म्हणजे की एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते त्यांच्या तिकडे. तीच थीम आम्ही इथे घेऊन याचा अर्थ असा आहे की आपल्या इथे येणारे भाविक, आपल्या इकडचे लोक जे येतात दर्शनाला, त्यांच्या मनामध्ये पण एक कुठल्या प्रकारची एक पॉझिटिव्ह निर्माण झाली पाहिजे, म्हणून आपण ही थीम ठेवण्यात आलेली आहे इथे मंडळाच्या.
अनेक जे गणेशोत्सव मंडळ आहेत ते विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्याचबरोबर गणेशोत्सवामध्ये सुद्धा वेगवेगळ्या थीम किंवा प्रतिकृती तयार करत असतात. अशाच प्रकारची एक अतिशय सुंदर आणि वेगळेपण असलेली ही थीम आहे ती या मंडळाने केलेली आहे आणि ते पाहण्यासाठी मुंबईकर सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष पोळीकर सह मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 taas.